नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की 36 साईज कटोरीचे डायरेक्ट ब्लाऊज पीसवर कटिंग कसे करायचे. तर मी हे पेपर कटिंग केलेलं आहे आणि ते आपण सगळे हे अस्तरच्या ह्याच्यावरती ठेवून आणि नंतर आपण मेन ब्लाऊज पीसवर ठेवून कसा अस्तरचा ब्लाऊज कटिंग करायचा हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हे बघू शकता, हे सगळे पॅटर्न मी जिथल्या तिथं व्यवस्थित ठेवलेले आहे. तर हा 36 साईजचा आहे, म्हणजे त्याचा चौथा भाग 9 येतो आणि प्लस मी 1.5 इंच मार्जिन घेतलेला आहे. तर हा पाठीचा भाग मी इथं ठेवलेला आहे. बाही उंची ह्याची आहे 8 इंच, तर मी इथं हा भाग ठेवलेला आहे आणि कटोरी इथं ठेवलेली आहे. तर ह्या पद्धतीनं जर तुम्ही पेपर पॅटर्न व्यवस्थित ठेवून अशा पद्धतीनं तुम्ही कटिंग करून घ्या. आणि मैत्रिणींनो, तुम्ही जर आता नवीन शिकत असाल किंवा थोडंफार तुम्हाला येत असेल, पण तुम्हाला जर असं वाटत असेल की ब्लाऊज पीस कट करताना कसा करायचा किंवा काय, तर पहिल्यांदा ज्यावेळेस तुमच्याकडं ब्लाऊज पीस येतो त्यावेळेस तुम्ही मेजरमेंट करून बघा की त्यामध्ये तो बसतो का, तरच तुम्ही कटिंगला घ्या आणि पेपर पॅटर्न ठेवून बघा आणि मग व्यवस्थित बसत असेल तरच कटिंग करा. तर मैत्रिणींनो, चला करूया सुरुवात. तर हा बघू शकता तुम्ही, बंद बाजू माझ्याकडे घेतलेली आहे अस्तरची आणि हा पाठीचा भाग इथं ठेवलेला आहे मी. तर आता आपण इथं मार्किंग करून घेऊयात. तुम्हाला जर पहिल्यांदाच हे करत असाल तर तुम्ही पिन्स वगैरे लावून घ्या. तर हे बघू शकता, इथं मी हा पाठीचा भाग ठेवून मार्किंग करून घेतलेला आहे. तर हा आपण जिथं आपण कटोरीचा भाग जोडतो तो हा भाग इथं आपल्याला एक 0.25 इंच वाढवून घ्यायचा आहे. तर हे व्यवस्थित असं आखून घ्या. आणि मी पेपर कटिंग कसे करायचे किंवा डायरेक्ट ब्लाऊज पीसवर सुद्धा कसं कटिंग करायचं ह्याचे पण व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेले आहे, तुम्ही जाऊन नक्की बघा, म्हणजे तुम्हाला थोडीफार आयडिया येईल. तर ही कटोरी पण आहे ना ती थोडीशी क्रॉसमध्ये ठेवा, जेणेकरून जी आपली कटोरी आहे ना ती खूप छान बसते. तर हे बघू शकता, पाठीचा भाग हा इथंच बसला पाहिजे आणि बाहीचा भाग हा इथंच बसला पाहिजे. मग मधला जो पोर्शन असतो, जे कापड शिल्लक असतं त्यामध्ये तुम्ही कटोरी आणि हा भाग बसवू शकता. पण आधी मेन दोन भाग व्यवस्थित निघणं गरजेचं आहे.
बऱ्याच वेळा काय होतं, अस्तरचा पन्ना कमी जर असेल तर पूर्ण बाही बसत नाही, मग त्याला काही काही वेळेस आपल्याला जोड हा द्यावाच लागतो. तर हा कस्टमरचा ब्लाऊज आहे, हा मला उद्या शिवून तयार करून द्यायचा आहे, पण त्याच्या अगोदर म्हटलं तुमच्याबरोबर हा कटिंगचा व्हिडिओ शेअर करावा असं मला वाटलं मैत्रिणींनो, म्हणून मी तुमच्याबरोबर हा कटिंगचा व्हिडिओ शेअर करत आहे, कारण तुम्हाला याचा बराच उपयोग होऊ शकतो. 1 इंच योगपट्टीला वाढवून घ्या. फक्त आपल्याला एवढ्या सगळ्या ह्याच्यामध्ये फक्त आपल्याला जिथं कटोरी जोडतो त्या भागाला आपल्याला 1.25 इंच वाढवून घ्यायचं आहे आणि योगपट्टीला 1 इंच वाढवून घ्यायचं आहे. बाकीचे आहे असे पॅटर्न फक्त पेपर कटिंग ठेवून फक्त मार्किंग करून घ्यायचं आहे. तर आपण आता कटिंग करून घेऊयात. तर आता आपण कटोरीचं कटिंग करून घेऊयात. आता ह्या भागाचं कटिंग करून घेऊयात आपण. आता योगपट्टीचं करून घेऊयात कटिंग. पन्ना शक्यतो जरा जास्त असलेलंच तुम्ही अस्तर आणत जावा, पन्ना कमी असले की जोडाजोड खूप द्यावी लागते. आता आपण मेन कापडावरती हे अस्तरचे भाग ठेवून कटिंग करूयात. तर हे बघा, हे आता मेन कापड आहे आपलं. तर ह्याच्यावरती आपण ते पूर्ण जे आपण कटिंग केलेलं आहे ते ठेवून आता आपल्याला सगळे पॅटर्न कट करून घ्यायचे आहेत. तर मैत्रिणींनो, हे अस्तरवर मी असं सगळं व्यवस्थित ठेवून घेतलेलं आहे. तर आता आपण ह्याचं कटिंग करून घेऊयात.
थोडंसं मी एक्स्ट्रा एक्स्ट्रा कायम ठेवते, कारण आपल्याला जोडताना परत त्रास होत नाही. नाहीतर मग परत कट टू कट ठेवलं की परत मग व्यवस्थित हे करत बसायला लागतं. त्यामुळे तुम्ही अर्धा अर्धा इंच सगळीकडे एक्स्ट्रा ठेवा. आता भाईचं आपण कटिंग करून घेऊयात. तर हे बघू शकता, आपलं हे भाईचं कटिंग झालेलं आहे. हे आपण योग पट्टीचं कटिंग केलेलं आहे. हे आपण ज्या भागाला आपण कटोरी जोडतो त्या भागाचं हे कटिंग झालं आणि हे कटोरीचं कटिंग झालेलं आहे आणि हे पाठीमागच्या भागाचं. हे अशा पद्धतीनं सर्व पार्टचं मी कटिंग केलेलं आहे. आणि जे राहिलेलं कापड आहे त्यात तुम्ही हुकलूक पट्टी बनवू शकता आणि पाठीच्या पट्ट्या पण अस्तरच्या ब्लाऊजच्या तुम्ही अस्तरच्या कापडाच्या बनवू शकता. तर मैत्रिणींनो, अगदी खूप छान आणि खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. पेपर पॅटर्न ठेवून अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या अस्तरच्या ब्लाऊजचं कटिंग करू शकता. जर तुम्हाला ह्यामध्ये काही शंका आली असेल तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.